चला गोजूबाई मधून आमचा जायचा टायमिंग झाला.
चिडवायला लागतं ना कोणाला तर काहीतरी आदर.
ने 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 थांब इकडे.
सगळ्यात जास्त तशी श्रुती मला चालतंय.
गणे गणे उभर हाईट.
राहू दे, मी चालते.
अरे दोन मिनिटं तोक. अगं ने ने आलीच रेशमा
हा, चला मम्मी.
इथे की ठेवून
आलीच. काय म्हणते अक्का?
काय नाही, तुझं चाललंय. मी आहे आपली. काय नाही, आता निघालाय, जेवण ही झाली.
काय म्हणते रेशमा?
लेकमा आले.
कुठून कुणाचा ड्रेस चोरला?
काय नाही, मागून आणलं वस्ती इथलं.
तिला काय कपडे नाहीत होय?
आ
पप्पा मला जाताना कपडे घ्यायचे होतं.
घेऊ की बाळा.
चला उठा, घेऊ. चला चला चला.
चल की आपल्याला ऊन लागलं वाटतं.
आता निघाले, आता परत कधी येतात?
आता परत कधी येतोय काय
मी तर टोपी नाही आणली.
आता कधी येतोय म्हणजे दोन चार दिवस, महिन्या महिन्याने ये की.
येईन की.
मम्मी
आता तू तिकडे जायचंय ना?
हम्म फिरायला महिनाभर
आम्हाला काय, आम्ही कधी
हम्म.
आले येईल मग.
मग आपण ते जा- जायचं का हे गेल्यावर जायचं?
तिला जायचंय फिरायला, ती म्हणती काकी.
आणि पप्पा त्याला वॉटर
हम्म, फिरायला स्वस्त आहे.
जाऊ की आपण कुठेतरी दोन चार
पार्कला जायचं गणेश पप्पा,
हा
दिवस.
आपल्या वॉटर पार्कला जायचं.
दिदी इकडे. हा
वॉटर पार्क.
अण्णा चल.
दिदी आली. अरे अन्य दोन मिनिटं. हाईट कोण?
मम्मी त्यांना काय सांगू?
अगं उभा तर की.
अरे हाय मोजू दे की दीदी वहिनी बघ किती विषय आहे.
हा माझी पाच पॉईंट अकरा सांगितलं की.
हा, माझी थोडीच आहे.
हे तर थांब ना मधी.
हो अण्णा दीदीपेक्षा उंच आहे.
पसंतच केलाय तिने भाऊ.
तुला कान पाडीनच मी.
अगं की पप्पा काय तुम्हाला मस्ती आली
उभा तर की.
हो, हो, मला उलट बोलणार नाही मला.
अचानक?
हो हो
मामा
काय मस्ती आली?
व्हिडिओ तर नाही दाखवायचं मग.
अरे दोन मिनिटं दोन वय.
व्हिडिओ नका काढू.
अरे दोन मिनिट नाही बरं
थांब की.
अगं बसा की.
डिलीट करतो बरं फोटो काढतो. हा थांब के
कशाला मस्ती लावली? अगं बसा की.
अरे थांब की.
थांब की, एवढं काय लाजतंय?
मामा
लावायचं काय ना, गप्प नाही काढायचा.
अरे तर अरे एक फोटो एक काढू
मामा
हा
मग.
तो मला खवळणार नाही,
काढा. हा
सरळ उभा राहा.
तो माझं सगळं ऐकत.
हा काढा. हा गप्प बसतो.
हा सरळ उभा राहा.
हा काढा. हा निघला झालं भागलं. मला सांगा.
अन्य मोठा दिसतोय, जोडी शोभती की.
पप्पा गप्पा की आता का मस्ती कर.
हा पप्पा गप्पा की पप्पाला काय जाणार नाही.
की.
दिदे हाय का पसंत?
पप्पाने ती पप्पानी गेले लवकर लवकर पोराचं जा ग- उद्योगाचं बघा की.
अगं तो माझ्यापेक्षा बारका आहे तर माझ्यापेक्षा मोठा दिसतो आणि काय पाहिजे?
मी अक्कल काय म्हणलं माहिती का?
हा काय बघा
काय म्हणते समृद्धी? काय नाही.
तो बाची तुझी या, तू म्हणला ना की
हा हा
आता
आता माझ्या मनाने कुठे लग्न लावायचं तर लावायचं,
हा अरे
मी चाललो घरी.
कुठे लावेल.
किती लाज होतोय
अण्णा कपडे भरपूरच आहेत.
होय
तू म्हणला ना का तुझी माय ती दीदी हिथं द्यायची या किंवा इकडं लग्न लावायचं तिकडंच तुझ्या मनाने.
लाईट गेली होय.
हम्म बाची तुझी या.
असं आहे का? बर बर थांब की दोन मिनिटं.
पप्पा त्याला काय सांगा किंवा
अरे थांब की.
अरे दोन मिनिटं काय?
तुम्हाला आतापासून नसतं नाही करणार आहे का?
गप्पा बसा की पप्पा.
अरे दोन मिनिटं काय? अरे फोटो म्हणा.
होय.
म्हणलं की मगाशी.
जोडा शोभतोय का बघतोय म्हणा. जोडा शोभतोय.
अरे आता काय झालं?
नेने कुठे गेली? नेने
मी तर बोलत होतो, अण्णा म्हणती.
अक्काचं घर आहे. नेने नेने दार उघड, लवकर ये. व्हिडिओ चालू आहे, लवकर ये.
पाहिजे होता दोन तीन वर्षांनी.
काय काय
काहीच बघितलं नसतं काहीच.
अण्णा दाजी
अगं बसा की पप्पा आता त्याला काय
ए, दिले
दाजी
मम्मी ह्यांना काय सांग.
मग तुम्हाला तिथं वहिनी म्हणायचं नाही. वहिनी कशाला म्हणतो? म्हणतो तुम्ही दाजी म्हणणार.
गप बस.
ए तिला ए तिला का की माझ्या पोराच्या मागे चटणी उघड.
लवकर
कसं आणलं चिडते डॉन नाही का आणण्या तू
तू तर लय
गप बसावं तुम्ही, व्हिडिओ डिलीट करा आधी.
सूर्याला.
का तिथं वहीन नाही चांगली दिसत.
नाही दिसत. अण्णा सांग, नाही दिसत.
अ, गप की.
तुझ्या शेजारी उभं राहिले तर काय होतंय? बरं पाणी आणू तुला.
पप्पा काय सांगाय?
लाव ग दोघाचं लग्न.
अरे तुरच बोल.
गणले.
सॉरी सॉरी, तुम्हाला पाणी आणू का? तुम्हाला पाणी आणू का? मम्मीने सांगितलं अर्धर नाही बोलायचं. आणू का पाणी तुम्हाला?
आ, मम्मी काय सांग की.
दिदी किती वर्षांनी मोठी आहे काय जण?
देते की.
मम्मी हिला काय सांग की ग.
अहो ती
हिला म्हणतात का?
कुठं?
हिला म्हणतात का?
हा.
हा बापू जातील की आता.
बरं ठीक आहे, हिला बघ ना,
बघा कसं झालं.
काढावं लागते ना.
बी घेत नाही.
आणि गेला दहावीला आणि दिदी तू चौदावी
त्यांच्या फोन त्याला पाठवलं तू.
पंधरावीला.
पंधरावीला. मग किती पाच वर्षांनी ब- म- मोठा आहे होय. बारका आहे.
त्याला काय होतं? अय्यो.
समय तू आता मा माझा मार खाची ना.
होय.
अरे तिला कशाला हाणतो गावाला कोणाचं? हा तिचं कशाला, तिच्या कशाला वाटत जात?
समी कितीला गेली?
कोणाचा कोण नाव निघेल, गप्प बस.
सहावीला गेली, सातवीला होय.
सहावीला. मग ही चालते का आम्ही? नाही नाही.
नाही बाबा, ह्याची नाही मी हमी घेत. तिचं तिचे आई वडील आहे तर तिची हमी घ्यायला माझ्याकडे नाही.
अण्णा कुठे गेलता तुम्ही?
व्हिडिओ डिलीट करा की झालं की आता मनात कुठं बस की आता.
मला पुरतं फोटोच राहिले काढायचा आणि
काय वासके तिथंच येतोय फिरून फिरून.
अहो ते डिलीट करा, मी व्हिडिओ डिलीट करायचो, व्हिडिओ डिलीट करा.
गबस गबस.
तिथं तिथं फिरून फिरून.
काय म्हणते आका?
काय नाही बाबा, तू म्हणशील तसं.
हा
अहो, बाप.
माझा भाऊ म्हणला ना
कसं करायचं सांगा.
सगळी तशीच करतात.
आका असं मी तुझ्यासाठी काय बी करेन.
हा दे
आणि आपण व्हिडिओ बघितला
अगं, त्यामुळे तर मी का बसा म्हणतो,
आवडतं का तुला?
त्याला नसं करू तुम्हाला.
येड्यागतच करतात.
होय कर ना सांग.
अजून शाळेत वाटे. पण त्याला काय होतं, माझी हाईट पण छोटी आहे तुझ्यापेक्षा.
नका जे जे- ज्या मामाला पुरी मागतात इथं त्या द्यायना ती आणि मामा पुरी द्यायना तर आत्या पुरी द्यायना तर मामाच्या घरी.
अण्णा दाजी, ओ अण्णा दाजी, सूर्यादाजी, सूर्यादाजी,
हा सॉरी.
तो तिकडे गाडीकडेच गेला.
नाही नाही इकडे
नका ए, तिला काय म्हणू.
ए चार्जर चार्जर
नाही नाही थांब की गाण्या चिडतोय, गाण्याला चिडव.
नाही मला.
आय अगे गाण्या चिडव चिडव.
ए तुमचा चार्जर कुठला आहे?
चल की चल म्हणा मजा करायची एकदा.
होय व.
चल ए उड चल की फक्त गण जाय म्हणा इकडे.
आय तुमचा चार्जर नाही नाही बाबा नको आपलं आपलं राम राम तुझं.
दीदी कशी चिडावते चक थांब गणुल्या थांब र.
आता तिच्या मागं लागला.
ज्ञानू, कसं तोडला पावतोय.
साठ लोट करावं म्हणतोय थांब गणुल्या.
मार किती लाजतोय ह्यो?
नाही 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 बस ते बस.
ह्यो तर लोडच सोडा.
ए माझा चार्जर
कमाल.
अण्णा माझा चार्जर.
काय करतोय दादा?
मज्जा करावं म्हणलं.
मामा मामा नाही बाजूला की.
त्याने तोंड लपवलं.
अण्णा
गण्या उठ की.
अरे दादा,
कस
तोच लाज होतोय तिच्यापेक्षा.
दो
कसं लाज होतोय.
गणेश गणेश
बर थांबा, चौघाचा एक फोटो काढून द्या. अन्य इकडे उभा राहा चौघ जण.
गणेश, अरे इकडे तर बघ तिथं बघ.
पोरं झाल्यात बारकी, पोरी झाल्यात मोठाल्या.
हम्म.
गणेश इकडे तरी बघ की.
एक तर चार वर्षाची मोठी.
बारकाल्या पोरांना मोठाल्या पोरी द्यायच्या कसं?
काय बाबा, तुम्ही आमचं यायचं ठेवताय का नाही बघ.
सगळ्यांचं काढायचं आहे. अरे बाबा, सगळ्यांचं काढायचं आहे. अरे तुम्हाला इज्जत आहे की.
ज्ञानेश्वरी लय मोठ्या घरी जाईल.
मला काय माहिती माहिती.
होय का? हम्म.
मम्मी आपल्या बी आहे की फोन.
मग गण्या काही मोठा नाही काय?
तो बार काय र दाजीपेक्षा लय भारी मिळत
तसं नाही. होय होय गण्या, असं आहे होय.
आणि गुढी राहती लांब.
बरं असं ना.
नाही तर त्या ज्ञानेश्वरी तुला काय सांगायची फोन करून आणि तू लगेच म्हणायचं ही शानी नाही,
नाही नाही, माझी गुड्डी एक नंबर आहे. माझी बहीणच शानी नाही.
बहीण शानी नाही. आणि मग बाकीची म्हणणार तुला सांगितलं होतं ती कपटीच आहे, ती नासकीच आहे, देऊ नको पोरगी तरी तो दिली म्हणणार.
पंच्याहत्तर टक्के झाले, चला.
झाली पंच्याहत्तर
झालं का चला.
आणि मग माझंच परत भांड.
टक्के चार्जिंग. जायचं मग आपण.
ते दरगाने.
हो ऐक तो.
तिला दुसरीकडे दिली तर मी कमीत कमी तिच्या घरी जाईन दोन दिवस चार दिवस.
हम्म.
अरे तू पिक्चरच नाही बघितला आणि येडाय तू.
अण्णा गेला. काय काय झालं?
आता फक्त मामाच्या व्हिडिओ मध्ये बघ. तुला दुसरा चान्स आहे बघायचा.
हम्म.
सोहम किती उंच झालाय बघ की आमचा.
ह्यो तर माझ्यापेक्षा बारका भाऊ आहे.
अरे फोन लगेच कुठं गायब झाला का काय माझा?
दिदी तुझा वर बघावं लागतंय त्याच्याकडे बघताना.
कशा तरी जोड्या लावा लागतील.
कशाला
काय बाबा, त्याला
अगं याने माझा फोन का गेला अण्णा घेऊन? अण्णा
जो- जोड्या लावा
अण्णा येणार माझ्या पैशी लांब लांबच करतो.
जोड्या लावा, जोड्या जुळवा. असं ते त्यांचा जिथं शेर असेल तिथं जाते.
असं मग.
आपलं प्रेम असंच राहीन उलट, लांबनच गुढी राहते.
हम्म. मग काय
अन्न लपणं बसतं.
त्याला लय पिडलाय आम्ही.
अण्णाच्या लग्नात दिदीची पोर असते ना, गण्याच्या लग्नात ज्ञानीची पोर असते.
फोटोच काढायचे म्हणलं दोघांनी सोबत.
आणि ते लागत असतं मला.
तसलं होईल.
लय लाजते.
हं?
आणि अण्णा जायचे म्हणलं.
ज्ञानेश्वरी उंच आहे ना लय.
हम्म.
अरे माझा फोन कुठे?
आता मला काय
त्याला म्हणलं लग्न होतं माझं.
अण्णा.
सोम,
अण्णा
काय झालं, व्हिडिओच काढला नव्हता मी, म्हटलं चला मोकार एक काढावं.
अण्णा घेऊन गेलाय.
आता खाशी वेळ माणसाची.
नाही शिवाय काय गंमत केली का म्हणजे.
काय बाबा,
नाही
कशाची गंमत केली?
तुमच्या मोकर व्हिडिओ साठी तर
काय म्हणत, ते चेष्टा करत होता, चेष्टा करत होता ते हो.
नाही रे, चेष्टा केली.
अण्णाची चेष्टा करत चालली होती.
दीदीचं ना आमचं ठरलं होतं मारण्याची चेष्टा करू.
आणि कसं र
तो लयच लाजला, इतका लाजला की तो घरातच कडे लावून जाऊन बसलाय. बाहेर बी नाही गेलाय तो.
नेनेला म्हणलं गाण्याची चेष्टा कर, तर दाजीची चेष्टा करायची असती.
अण्णा हेच
मला हसायला येते ह्याला बघूनच.
आता वहिनी मला पहिले किती चिडवायची, लग्न झालेले मी वहिनी बारकाला होत तरी.
हो हो तेव्हा लहान होता माझा दाजी तर किती एक एक दाजींचे पोरांचे लग्न झालेत.
अण्णाला बोलव रे इकडं.
अण्णा.
असं आहे.
चला मला
वहिनी बोला तिला.
हो ना.
मोबाईल घेऊन ये, चला.
काय काय म्हणते रेश्मा?
काय नाही, आता चला की आता लय बिल झालं बस की आता.
कुठं
लय बिल झालं.
अरे रात्री जायचं ठरलेलं की लागा आपलं.
जेवण वगैरे सगळ्यांची झाले आता नाही?
झाली आता आम्ही निघालो मित्रमैत्रिणींनो, चाललो आता घरी.
हा, तुम्ही भावांना बहिणींना म्हणतच नाही आता मित्र मैत्रिणींना.
तेवढ्या एकदाच पॅन्ट होती झाले.
आता मी पोरांना म्हणणार आहे, पोरं हिडिओ बघ.
मला अजिबातच नाही पॅन्टीची मम्मी तुझ्या
मी आपलं ते तू भावा बहिणींना म्हणायचं म्हणून मी ताईसाहेब म्हणायची सगळ्यांना, ती सगळी ताईसाहेबच म्हणायला लागली. मग मला बी लाज वाटायला लागली. मी आता मैत्री मित्र मैत्रिणींना म्हणते, आता माणसं मित्र मैत्रिणींना म्हणायला लागली.
मी असली कायच नाही. चला
नाही, अनुकरण हे होत असत
हा,
चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
बघून बघून. हम्म. चला असू द्या, बाय बाय, निघालो, टाटा टाटा.
बाय बाय.
तोडली का?